नमस्कार, आपण परभणी लोकसभा मतदारसंघातील जी रणधुमाळी चालू आहे लोकसभेची, त्यानिमित्ताने आपण पालम तालुक्यातील शेख राजूर या ठिकाणी आलेलो आहोत की आपल्या जनतेच्या मनातला खासदार कोण आहे हे आपण या इथं जमलेल्या सर्व बांधवांना आपण यांच्याकडून जाणून घेऊया.
शेख राजूर.
आत्ता जे उभा टाकलेले आहेत, दोन उमेदवार आहेत.
दोन उमेदवारांना मोजीत नाहीत आम्ही. आमचे महादेव जानकर आहेत खासदार. हो. भविष्यात तेच राहणार आहेत आमचे.
महादेव जानकरांच का मतदान करायचं तुम्ही?
काय करायचं म्हणजे आमच्यासाठी करत आहेत, गरिबासाठी काम करतात ते लोक. हे बोली काय दोन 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 तीन तीन हजार एकर वावर घेतले आणि घरी घेऊन बंडू जाधव न कोण आणि कोण आहे, कोणाच नाव सांगायचं तुम्हाला?
कोण कोण? बंडूचा किती जमीन घेतले?
2000 एकर.
2000 एकर. किती वेळा होते खासदार?
त्याला माहितच आहे लोकांना किती वाऱ्या मतदान केले.
10 वर्ष.
किती वाऱ्या केले?
दोन टर्म.
दोन तीन टर्न झाले.
बरं, त्यांनी तुम्हाला कधी येऊन भेटलं का इथं?
आपल्याला
या गावाला भेट दिली का?
आपला काय विषय नाही.
या गावामध्ये त्यांनी काय विकासवर केले का, रोड रस्त्यावर?
नाही.
म्हणजे तुम्हाला
10 वर्ष खासदार असून बी गुडघ्या इतकाले खडे काय आणखी बुजलेच नाहीत.
बरं, ते किती वेळा भेट दिलं तुम्हाला इथं?
नाहीच, एकदा पण भेट दिलेली
बरं, शेतकऱ्यांचा प्रश्न, कष्टकऱ्यांचा प्रश्न वर मांडला का शोषण भवन होते कुठं?
नाही नाही.
मांडलेला नाही.
नाही नाही, आणखी तर काही शेतकऱ्यासाठी त्यांनी कुठं लढा दिलेला नाही.
बरं, आता तुमच्या गावाला भेटवर दिले का आता जिल्हा परिषद गटामध्ये, गणामध्ये वर असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, स्वतः ते नाही आले आणखी.
कधीच नाही आले?
नाही नाही.
मग आता तुम्ही कोणाला मतदान करणार आहेत?
माझ्या तो दुकान
ओनली आपले साहेब, जानकर साहेब.
बरं, जानकर साहेब का मतदान करायचं?
जानकर साहेब आणखी निवडून आलेच नाही तर त्यांचे कार्यकर्ते आमच्या दुकानाला कमीत कमी 10 वेळेस आले तर भेट दिली आम्हाला, आणि आल्यानंतर तर किती विकास करता हे तर काही सांगू शकत नाही.
तरी आम्ही त्याला मतदान करतो. काय आमच्या मनातूनच आहे त्याला मतदान करायचं.
महादेव जानकर.
आता ते बघू काय होते.
बरं, आप्पा, आपलं नाव काय?
त्र्यंबक हरिभाऊ डोने.
त्र्यंबक हरिभाऊ ढोणे.
डोने, शेखराजूर.
शेख राजूर. बरं, आता जे लोकसभेची रणधुमाळी चालू आहे की आता जनतेतलं मनातला खासदार कोण आहे तुमच्या?
हो ना. महादेव जानकर.
महादेव जानकर. तर महादेव जानकरच का मतदान करायचं?
ते मी काहीच सांगू शकत नाही, ओनली महादेव जानकर.
ओनली महादेव.
हा.
तर समोरचा जो उमेदवार आहे त्यांचं नाव माहिती आहे तुम्हाला?
आलं का ते नाही?
हो, बंडू जाधव.
किती वर्ष खासदार होते इथं?
10 वर्ष.
काय कामं वगैरे केली तर?
नाही जोर.
ते आम्हाला काहीच माहित नाही, कामं वगैरे केले तर आमचा रोड आहे तसाच आहे.
म्हणजे काय विकास वगैरे केला?
नाही, काहीच केलेलं नाही.
म्हणून तुम्ही महादेव जानकर.
महादेव जानकर.
आपण पाहत आहात शेख राजूर इथलं आणि या ठिकाणी म्हणजे जनतेतल्या मनातले जे खासदार आहेत ते महादेव जानकर आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. बंडू जाधव जे आहेत ते 10 वर्ष सर्वसामान्य इथं या ठिकाणी जनतातल्या मनातला जो खासदार आहे येणाऱ्या काळात ते महादेव जानकर साहेब असणार आहे.